नमस्कार, आपण शिकणार आहोत 30चा पाढा. चला तर मग शिकूया. 30 एके 30, 30 दुणे 60, 30 त्रिक 90, 30 चौक 120, 30 पंचे 150, 30 सक 180, 30 साते 210, 30 आठे 240, 30 नव्वे 270, 30 दहे 300, 30 एके 30, 30 दुणे 60, 30 त्रिक 90, 30 चौक 120, 30 पंचे 150, 30 सक 180, 30 साते 210, 30 आठे 240, 30 नव्वे 270, 30 दहे 300.